काही दिवसांपूर्वी शहरातील नागरिक दिंडोरे पाटील यांचा मोबाईल धावत्या गाडीवर बसून तिघांनी हिसकावून नेत पळ काढला होता जवाहरनगर पोलिसात तक्रार दाखल करतानाच तीनही आरोपी वयोवर्ष सतराच्या आतील असल्यानं पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय चार मोबाईल तसेच एक दुचाकी वाहन जप्त करत बाल आरोपींना पकडण्यात आले या यशस्वी कामगिरीबद्दल जवाहरनगर नगर पोलिसांनी महत्वाची माहिती दिली आहे जवाहरनगर पोलिसांनी पुन्हा क्रमांक दोनशे पाच ऑब्लिक पंचवीस मोबाईल हिसकून घेण्याचा गुन्हा दाखल केलेला आहे सदरची घटना ही एकतीस तारखेला साडेतीन वाजताच्या सुमारास पहाटे आकाशवाणी येथे घडली होती जालना रोड आकाशवाणी येथे घडली होती फिर्यादी बमन डिंडोर यांचा मोबाईल गॅलक्सी मोबाईल सॅमसंग गॅलेक्सीचा अठरा हजाराचा मोबाईल मोटरसायकलवरून वरून तीन इस्मांनी मागून येऊन हिसकावून घेऊन गेले होते स्वतः फिर्यादी यांनी सुद्धा त्यांचा पाठलाग केला होता पण ते मिळून आले नाही टेक्निकल सपोर्टच्या मदत घेऊन माझ्या टीमनं काल फिर्यादी यांचा मोबाईल आणि आरोपी निष्पन्न केलेले आहे त्यांच्याकडून इतर तीन मोबाईलसुद्धा रिकवर केलेले आहे तेही त्यांनी ते हिसकावलेले आहे त्या संदर्भात तपास चालू आहे जे तीन आरोपी आम्ही चौकशीसाठी ताब्यात घेतले होते ते विधी संघर्ष बालक असल्या कारणाने वय वर्ष सतरा वर्षाचे तिन्ही मुलं आहे त्यामुळे त्यांना आम्ही सध्या अटक केलेली नाही आहे जे बालक आहे त्यांच्या नातेवाईकांना बोलावून त्यांना समज दिलेली आहे आम्ही त्यांच्याकडून हे चार मोबाईल तसेच मोटरसायकल रिकवर केलेली आहे या गुन्ह्यामध्ये चार मोबाईल व्यतिरिक्त अजूनही आम्ही मोबाईल रिकवर करणार आहोत त्या अनुषंगाने तपास चालू आहे सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त पवार सर माननीय डी सी पी झोन टू स्वामी सर तसेच उस्मानपुरा डिव्हिजन मान्य सहाय्यक पोलीस आयुक्त रणजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझी जे टीम आहे एस आय जाधवसाहेब हवलदार नागरे शिपाई गोरे आणि व पुलिशिपाई राठोड यांनी पार पाडलेली आहे स्टार पोलीस न्यूज छत्रपती संभाजीनगर